व्यसनमुक्ती आणि आई-वडिलांची सेवा हेच खरे पुण्याईचा मार्ग असल्याचं मत सुप्रसिद्ध बालकीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज जाहूरकर यांनी वडूज येथील आयोजित कीर्तन सोहळ्यात व्यक्त केलं. वडूज तालुका खटाव येथे सालाबादप्रमाणे श्री सिद्धिविनायक मंदिर ट्रस्ट परिसरातील समस्त ग्रामस्थ व सार्वजनिक मंडळाच्या वतीने दिनांक सहा फेब्रुवारी ते मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारीपर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या एक्केचाळीसाव्या सप्ताह सोहळ्यानिमित्त आयोजित कीर्तन सेवेत माऊली महाराज बोलत होते. यावेळी मार्केट कमिटीचे माजी सभापती सी एम पाटील, कुमार शेटे, राजू शेठ, सुप्रसिद्ध उद्योजक अविनाश माळी, प्राध्यापक राजेंद्र पवार आदींसह मान्यवर उपस्थित होते. सध्याच्या युगात समाजात वाढत चाललेल्या चुकीच्या पद्धतीवर बालकीर्तनकार माऊली महाराज यांनी अगदी शेलक्या शब्दात घाव घातले. तर आईवडिलांची सेवा करा, व्यसन करू नका, सुनांनो सासवा सांभाळा, सासवांनो सुनांना मायेने वागवा आदी विषयांवर उपस्थित महिलांचे विनोदी शैलीत चांगले कान टोचले. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील सर्व दारू धंदे बंद करावेत असं आवाहनही बालकीर्तनकार माऊली महाराजांनी लोकराष्ट्र न्यूजशी बोलताना थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना केलंय. काय म्हणाले माऊली महाराज, पाहूया बातमी सविस्तर.
तुम्ही आता इतक्या लहान वयात, मला वाटतं इयत्ता चौथी म्हणजे सात ते आठ वर्षाचं वय आहे, अ, खूप उंचावरती आत्तासुद्धा तुम्ही झेप घेतलेली आहे. पण तुम्ही आपल्या कीर्तनात नेहमी सांगता की अ, सासवा सुनाने सासवाला सांभाळलं पाहिजे, सासवाने सुनांची माया केली पाहिजे, तसंच मुलाने आईच्या वडिलांच्या पाया पडलं पाहिजे, आईवडील सांभाळले पाहिजे. याबद्दल तुम्ही नक्की समाजाला संदेश काय द्याल?
आईवडिलांची सेवा केलीच पाहिजे. छोटे पोरं बा मूळ बाळण आईवडिलांची सेवा करत नाहीत, आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये टाकतात. तेव्हा सुनांना विनंती आहे, सुना आपल्या सुनां सासूबाईची सांभाळ करा आणि पोरांनो मुलांनो आईवडिलांची सेवा केलीच पाहिजे, वृद्धाश्रमामध्ये टाकू नका, हीच माझी विनंती आहे. आईवडिलांना मारतायत, दारू पिदाडे आपल्या मुलाबाळांना त्रास देतायत, तेव्हा आईवडिलांची सेवा केलीच पाहिजे. दारू पिदाडे अनेक वेळचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. सरळ मार्ग सोडून माणसा तू काट्याने तर जाऊ नको. या भारताचे पंतप्रधान साहेब मोदी साहेब यांना विनंती आहे, सरकार मायबाप तुम्ही दारूचे दुकानं बंद करा, अनेक दारूचे दुकान बंद करा. महाराष्ट्रातच नाही अख्ख्या भारतामध्ये दारूचे दुकान आहेत, म्हणून सरकार मायबाप एवढी विनंती करा, दारूचे दुकान बंद करा. अय अय पिस्तलो, आई वडिलांच्या पाय पडतो का रे तू? पडतो ना? उठ रे तू, उठ उठ. याची आई कोण आहे बरं?
कोण आहे तुम्ही ना? पडतो ना बाय, पडतो ना, शाबास, खाली बस. ए सुमणे, तू पडतो का रे? पड पडतो ना बाय, खाली बस तू. अय पडतो ना, आई वडिलांची सेवा करतो का रे? आईचे पाय पडतो का? वडिलांचे पाय पडतो का? आणि सुना आलं का इथं? सुना, अय सुना, पत्याचे पाय पडता का? सुना पडत नाही, तुम्हाला बांधून मारले पाहिजे. अय सुना, कान खोलके सुना, थोडं सासाला आई म्हणा. आजपासून सुनबाईने सासूबाईला आई म्हणा. आजपासून आता घरी गेल्या गेल्या काही काम असलं, अय आता घरी गेल्या गेल्या, आणि सासूबाई तुम्ही सुनबाईच्या नावानं खड पडू बरं का. तुम्ही म्हणाल हीच आई अशी, हिचा बाप जसा साडेन दिलं पेशूच राहिला, एवढी भिकार आहे का? अय सासा, तुम्ही उलट फिरायचं, तुम्ही म्हणायचं माझी सून I I I जगातच एक नंबर, माझ्या सुना तोडच नाही. सुनबा लगेच चहा घेऊन हात केव्हा चहा. जगले नाही, फक्त गोड बोला. का गोड बोला आणि म्हातारी बी लई काम करेल. सासूबाई सासूबाई लई काम करेल. तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा, तुमच्या घरात पाहुणे आले ना, पाहुणे लावले, तुम्ही एकच काम करायचं. आमच्या आतेबाईला ना काम केल्याशिवाय करमतच नाही. फक्त एवढंच म्हणायचं, फक्त तूच म्हणायचं, उठलीस म्हातारी, घेतलीच भांडी आणि निघालीस घासायला. म्हातारी म्हणली आखी साबण कलस करील, आखी साबण कलस करील, पण भांडी I I I I आरसा. आजपासून सुनबाईने सासूबाईला आई म्हणा. आता घरी गेलाय सुना, तुमचं जात आहे काय नेमकं? आई म्हणा नाही, दोन शब्द आत्या बाई चार, कशाला जिभेला त्रास करता? आई दोन शब्द आहेत ना, आई आई म्हणा ना. आता घरी का काय असलं आई तू माझ्या आत्याबाई नाही, धरू का तुमचं पाय? अरे तर म्हातारी म्हणाल माऊली कसं ध्यानात ठेवलं का काही? पण आई तू माझ्या आतेबाई नाही, मला जन्म दिलेला आहे फक्त अठरा वर्षापर्यंत, आणि तू माझ्या आई तुम्हाला कावळा शिवपर्यंत. म्हातारे म्हणते बाया दुसऱ्याचे लेकरू आलंय, सासरा बापासारखं प्रेम करत, सुंदर संसार करत, मला बी आई म्हणत, तू कशाला चपात्या करते? हो की बाजूला मी आहे ना, ओके.
जाम झाली म्हातारे चपात्या करू करू, सुनबाई टीव्ही पुढं आणि म्हातारे चुली पुढं. इकडे टीव्हीला मालिका लागली बस, तुझ्यात माझा जीव रंगला. आता जीव कुठं रंगला आणि इकडं म्हातारी चपात्या करू करू आणि इकडून म्हातारी म्हणली लागीन झाले. हसलंच पाहिजे. जे हसतात ते सज्जन असतात, ज्याला हसता येत त्याला त्या म्हणतात बसता येत आणि गर्दीत घुसता येत. मग एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो, भितर टेकून बसतो, पण त्याच्या वास त्याच्या नाकातच घुसतो. काय हसलंच पाहिजे. जे हसतात नाही, महिला मंडळ हसलीच नाही, सज्जन आहे. सज्जन सज्जन करतात पुरुष मंडळी यांचं तर लपडा आहे, लपडा याचा घरचा लपडा, प्युअर लपडा जे हसलंच पाहिजे. ते एक माझ्या कीर्तन हसत पण नव्हतं, टाळी वाजना. तो मी म्हणलं का टाळी वाजना? तो म्हणला महाराज माझ्यावर कर्ज आहे, आता आम्ही फेडव. बोंबला थोरला कर्ज होत तर येत्यात किती जात्यात किती हिशोब ठेव ना. एक म्हणलं महाराज मला पैशाच पुरा. मी मी म्हणलं मला एक नियम. काय जण हसतच नाही हो, काय जण असं असतात, आवाजच नाही का त्यांचा. काय जण हसतात पण असतात. अरे मोकळ्या पण हस ना, जे हसतात ते मोकळा म्हणून हसतात, जे मधून आतून मोकळे असतात आणि जे हसतच नाही ते कुचर असतात. विठ्ठल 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 विठ्ठल. हसतात ना त्यांचंच लग्न होणार. आता लग्नाची लय अवघड झाली, तर मोठे पोरं दिसत नाही. ते सर करे थोडं सर बघा तिथं बसले. आलं का रे तुमचं आलं का नाही? तुमचं काय नाही नाही मेला. आता लग्नाची लय अवघड झाली, आता पोरी झाले कमी आणि त्यांना आले डिमांड. अहो त्यांच्या आईला आले डिमांड, एवढं त्यांच्या आईला डिमांड कांद्याला सुद्धा नाही खायचा कांदा. कुठे गेलं नाकात न तर झिका. ते म्हणतात आमची मुलगी कोणाला द्यायची नाही हो, मुलगा दिसायला छान पाहिजे, पगार भरपूर पाहिजे, त्याला आई बाप नसलेच पाहिजे.
आता तुमच्या एका पुरुषात आमच्या आराम करता काय सासा. अय, आमच्या गावात एकाचं लग्नच नव्हतं नव्हतं महाराज. लग्न मी जमवतो, तो मला जमवला, मी जमवतो. तो म्हणला काय करू लागल? मी म्हणलं माळ आणि बुक्का, माळ बुक्का तो पण जमला. ते लग्नासाठी माळ बुक्का तयार झालो घालायसाठी. मी म्हणलं जमू ना जमू, माल घरी घालत आहे. त्यांनी माळ बुक्का आणली, पण त्यांनी बारीक मनाची माळ आणली. मी म्हणलं बारीक मनाची माळ जमत नाही. बारीक म्हणलं बारीकच बायको भेटल. तो मला नाही, मला मोठी पाहिजे. मी म्हणलं टपोरी मनाची माळ, हाटकाला झोपताना कसा कतरतायचं. मला म्हणायचं लय रुतत आहे. मी म्हणलं लग्न लग्न म्हणजे घरी शौचापच व्हायचं. तो असा बारीक मध्ये बुका लावायचा, मोठा लाव महाराज कपाळ काय म्हणलं लग्न लावतो. टप्परा बुका, टप्परा नेहरू, धोतर नेहरू टोपी. कोणत्या कीर्तनात मी पुढं आणि तो माग, मी पुढं तो माग. काही दिवसांनी तीच पुढं आणि मी माग. लोक त्याच्या पाय पडायचे, महाराज महाराज. म्हणलं खरं नाही तर किंमतच नाही रे. मग कीर्तन झाला महिना मंडळ म्हणायचे, महिना मंडळ अगं संघ आलेलो होतो. अजून उलटे विचार करायचे, माऊली संघ राहते, व्यसन नसेल, धार्मिक असेल, आई बापाला जपीत असेल, संस्कार दिसतंय, बुका लावतंय, वारकर वारकराच्या घरी म्हणजे सुखायला आपली पोरगी देऊन टाका. दहा जणांची सोयरीक जमून दिली. योच पॅटर्न. आता इथं जर कोणाचं जमत नसल मग चलो माऊली जाऊ कर जिंदाबाद. आमच्या टोळीत महिन्यातच लग्न फायनल करतो. बघा ती पुस पिस्तूल आहे बघा मागचे, हे मोठे पोरे ते यांचं लग्न आहे ना, हे असेच पुन्हा सुख करणार, असेच करणार नसतं. यांनी एकच काम करायचं, बघितले बोलायची, गांजा वडायचा, ओम नमः शिवाय. साधू साधू नाही जमलंय. अय मोबाईल आहे का तुमच्याकडं? हाय ना? हा मोबाईलच्या स्क्रीन नाही पडून ठेवायची. हे मोबाईल मुळे हँग झाली पोरं. कुठं पण मोबाईल, कुठं पण मोबाईल. काय ना आतली चड्डी नाही, आतली ते सतरा वर्षाचा मोबाईल, ते टप्पर चेन उघडी ना आतूनही मोकळा, प्युअर रेंज मध्ये. अय एकाने एका माणसाने संडास बाथरूम मोबाईल नेला आणि ते जाताना सरळ येताना वाकडच होणार. त्याच्या बायकोने चार पाच दिलं ते डॉक्टर पण ते ठीकच होईना. एक डॉक्टर म्हणला घाबरायची काय गोष्ट नाही. बाथरूम मध्ये गडबडीमध्ये मोबाईलच्या नादात ह्याचं पॅन्टीचे बटन हे शर्टाच्या बटनाला गुंतलंय. आता बटन पॅन्टी शर्टाला कसं नीट होईल?
आणि त्याशिवाय बायको म्हणली, डॉक्टर याला कोणतं इंजेक्शन द्यावं लागेल? इंजेक्शन नाही, लाल आणि गोंडी तोडा. खोट म्हणा खट म्हणा लागतली गडी टाईटच झाला. चला रे कीर्तनाला. अरे काय मोबाईल काय तरा, मी मोबाईल पाहा ना, पण लिमिट पहा ना. ए आजकालचं गेम कोणता रे? फेमस गेम. उठ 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 ना. ए खाली बस, खाली बस, उठ. कोणता रे? पबजी. पबजी हे कोणाचं आहे बरं? हे कोणाचं आहे? नातोय. आई कोण आहे रे तुझी? कोणती बहादर बाई दाखवा बरं. आय थोडं संस्कार शिकवा. I PUBG, PUBG आणि दुसरा पीपल. खाली बस. हे आजकालचं गाणं कोणतरी गाणं तू त्याच्या मागचा. अय काय तोंड आहे? उठ उठ ऐ, उठ. हे बघा आमचा सफरचंदावणीच गेला. खपक्याच्या खपक्या खानावणी सात पाय पुढचं बघितलं बघितलं मी तो ब्लॉक झालो. खरं नाही बोललो आपलं. अय खपक्याचं कपी आहे. अय जमलं? तुझ्या मामाला पोरग आहे का? मामाला पोरग आहे ना? नाही तुम्ही याला. खाली बस, खाली बस, उठ उठ. तुझ्या मामाला पोरग आहे का? नाही. फॉल्ट काय नेमकं या गावामध्ये? खाली बस. उठ रे पिस्तूल आहे. तुला आहे का? नाही. मेल्या. खाली बस. तुला आहे का पिस्तूल आहे? नाही. मेले सगळे. अय ज्यांचं लग्न झालं ना मोबाईल सिस्टम नाही खोट झालं का तुझं? नाही. तू उठ. ऐ, उठ. ऐ, ऐ, ऐ. आता यांनी एकच काम, मोबाईल आहे ना? हा? हा मोबाईलच्या स्क्रीनला एक फोटो ठेवायची पोरीची बरं. यांचं पण नाही झालं का? झालं? ऐ, उठ रे, उठ. तुझं झालं का? हा? एवढं लवकर? ऐ, मोबाईलच्या स्क्रीनला एक फोटो ठेवायची पोरीची. नाही झोप आली पाहायचं. डबल नाही झोप आली ते शेंबडी पोरगी, शेंबडी प्युअर मेकडं शेंबडी तूच मेरी जान. शेंबडी पोरी.
एवढंच काम आहे तुम्हाला. पहिले ना हे पोरीचे पोरीचे बाप पोरीच्या बापाला म्हणतात लग्न करा, पोराचा बाप नाही आता शिरली. पहिले पोराच्या बापाची टोपी वळवळ करत होते, आता बक्की शिरली. आता पोराचा बाप आहे ना पोरीच्या बाबा राम राम म्हणतो, राम राम तुम्हाला यंदा नाही, तुम्ही मसोबालाच घाला, तुम्हाला यंदा नाही भेटायला.
आपल्या बापाच्या खोलीत जाते, बापावरच्या तोंडावरचं पांघरण काढते. बाप डोळे उघडून पाहतो तर काय, मुलगी खालीश बेटी कालीश. बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना हो बाबा? बाबा हातपाय शेकून देऊ का बाबा? बाबा डोकं दाबून देऊ का बाबा? बाबा खायला करून का देऊ का बाबा? बाबा डॉक्टराकडून आणू का बाबा? बाबा अख्ख्या घराची काळजी करते ती मुलगी फक्त बाबा. बाप रडतो उठून बसला आणि मुलीला कवटाळला आणि मुलीने विचारलं की का लढता बाबा? बाबा का लढता? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना तेव्हा मी दोन वर्षाचा होतो, तेव्हापासून मला सुख भेटलं नाही. बेटी तू कधी कधी येतीस, माझ्या तोंडावर हात फिरवतीस, मला असं वाटतं की पांडुरंगा तू माझी लेक नाहीस, तू माझी मायच माझ्या पोटी जन्माला आली की काय. म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय पन्नास असू द्या, मुलगी सासरला नांदायला जात असते ना, एका वर्षात बाप पासष्ट सारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा हे बापाच्या जीवनात आहे. कोणाची बहीण असू द्या, कोणाची लेक असू द्या, कोणाची ताई असू द्या, ज्यावेळेस ती नवरीचे कपडे पदार्पण करते ना, त्यावेळेस तिचा मोठा भाऊ तिच्या पाया पडण्यासाठी खाली वाकतो, त्यावेळेस खडखडून मिठी मारते आणि लढून रडून अख्खा कांदा भिजून टाकते आणि सांगते, दादा तुझ्या गरजा करतायस, तू जर काम केलं ना दादा अख्खा परिवार जगेल. आणि तू जर तुझ्या बायकोचं ऐकून वेगळा झाला ना रे दादा, अख्खा परिवार वारीवर पडेल रे दादा. दादा, अख्खा परिवार वारीवर पडेल. आणि ज्या बापाने तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं, ज्या बापानं लहानाचं मोठं केलं, ज्या बापानं बोट धरून चालवायला शिकवलं, तीच मुलगी आज सासरला नांदायला जात असते. का लढणार नाही बाबा? जेव्हा ती मुलगी नवरीच्या वेशात जेव्हा आजीकडे येते, आजी म्हणते, बेटी सुखी राहा, तब्येतीची काळजी घे. आजी, आजी माझी नको काळजी घेऊ, माझ्या बाबांची घे. मोठ्या बाबांकडे येते, बाबा येतो बरं का बाबा, बाबा बेटी तब्येतीची काळजी घे, माझी नका घेऊ बाबा, माझ्या बाबांची घे. दादांकडे येते आणि दादाच्या खडखडून मिठी मारते छोट्या दादाच्या आणि सांगते, बाबांची काळजी घे रे दादा, बाबांची काळजी घे. आईकडे येते, आईला सांगते, आई तू माझ्या बापाला टाकू टाकू बोललीस गाई, आजपर्यंत माझा बाप तुला काही उलट बोलू माहित नव्हतं, पण आजपासून माझ्या बापाला जेवायला देऊ नको गाई, पण माझ्या बाबांचं बोलून मन दुखू नको ना गाई. आई माझ्या बाबांचं मन दुखू नको. जेव्हा ती मुलगी नवरीच्या वेशाच्या बाबाकडे येते आणि बाबाचा खांदा भिजून टाकते आणि सांगते, बाबा पिता जाता तुड़का तो बेटी को छोड़ जाता है, तो पिता सर कटक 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 के लड़ता है. जेव्हा ती मुलगी बाबांकडे येते, बाबा येतो बर का बाबा, येतो बर का, येतो बर का बाबा, एक पाऊल पुढे टाकते, मागे परतून पाहते आणि दुसरा पाऊल पुढे टाकते आणि मागे परतून पाहते.